नमस्कार, एस प्राईम न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बीडचा बिहार झालेल्या परळीमध्ये वाढलेल्या गुन्हेगारीने आता नात्यातच मुडदे पाडायला सुरुवात केली आहे. नशा करून का आला असा जाब विचारताच व्हाईटनरची नशा केलेल्या वीस वर्षीय तरुणाने जन्मदात्या आईवडिलासह आजीवर कोंबडी कापायच्या सत्तूरने प्राणघातक हल्ला केलाय, ज्यामध्ये आजीचा जागीच मृत्यू झालाय तर आई वडील मृत्यूशी झुंज देत आहेत. भयानक गुन्हेगारीमुळे बीडचा बिहार झाला असं म्हटलं जातं. त्यामुळे इथल्या रक्तातच गुन्हेगारी आहे की इथली माती रक्ताची भुकेज दिली आहे हे समजतच नाही. अशी गुन्हेगारी आता रक्ताच्या नात्यात देखील तेवढीच भयानक बनल्याचं समोर आलं आहे. बीड जिल्ह्यातील एक महत्त्वाचं शहर म्हणजे परळी, जिथं सर्वात मोठी गुन्हेगारी वाढल्याचं आपण मागील काही दिवस झालं पाहतोय. काल याच परळी शहरात गुन्हेगाराने गुन्हेगाराचा नव्हे तर पोटच्या मुलानेच जन्मदात्या आईवडिलावर आणि आजीवर कोंबडी कापायच्या सत्तूरने सपासप घाव घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना घडली आहे. मात्र या हल्ल्यामध्ये नव्वद वर्षीय आजीचा हकनाक जीव गेला आहे. अरबाज रमजान कुरेशी वय वीस हा तरुण कोंबड्याच्या मटणाचा व्यवसाय करतो. मात्र त्याला व्हाईटनरच्या नशेचा नाद लागला होता. तो दररोजच घरी येताना व्हाईटनरची नशा करून यायचा. मात्र काल सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास तो नशा करूनच घरी आला आणि जन्मदात्या आईवडिलांनी त्याला नशेबाबत जाब विचारला. या जाब विचारलेल्या शब्दाची धार अरबाजच्या डोक्यात गेली. त्यावेळी दुकानातून आलेल्या अरबाजकडे कोंबड्या कापायचा सत्तूर जवळच होता. मात्र राग आणि भीक माग या म्हणीप्रमाणे रागाच्या भरात त्याला कशाचंच भान राहिलं नव्हतं. त्याने लगेच या सत्तूरने जन्मदात्या आईवडिलावर हल्ला चढविला. त्यावेळी आजी मधी पडली. मात्र अरबाज कुरेशीला नात्याचं आणि वयाचं भान राहिलेलं नव्हतं. नव्वद वर्षीय आजी जुबेदा इब्राहिम कुरेशी या आजीवर त्याने सत्तूरने एका मागे एक असे घाव घातले, ज्यामध्ये आजीचा जागीच मृत्यू झाला होता. तर आई समीना कुरेशी वय पंचेचाळीस आणि वडील रमजान कुरेशी वय पन्नास हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. हा गोंधळ ऐकून परिसरातील लोक घटनास्थळी धावून आले. त्यांनी आईवडिलांना तात्काळ उपचारासाठी रुग्णालयात दाखल केले असून सध्या ते जीवन मृत्यूशी झुंज देत आहेत.
पोलिसांनी आरोपी अरबाज कुरेशी याला तात्काळ अटक केली आहे. खरं तर परळी असो किंवा संपूर्ण बीड जिल्हा, फक्त गुन्हेगारीनेच नव्हे तर या जिल्ह्याला विविध प्रकारच्या नशेने देखील घेरल्याचं दिसून येत आहे आणि याला केवळ पोलीस प्रशासन जबाबदार असल्याचं देखील नागरिकातून बोललं जात आहे. कारण इथे नेते, पोलीस आणि अवैध धंदे असे समीकरण बनल्याचं दिसून येत आहे.